नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो अगोदर जो अंदाज दिलेला होता की पंचवीस ते सत्तावीस दरम्यान विदर्भामध्ये तसेच राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मराठवाडा विभाग झालं, नाशिक नगर जिल्हा झालं, धुळे धुळे जिल्हा झालं, नंदुरबार या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील आणि ठीक त्याप्रमाणे घडताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर आपण हवामान भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर नेमकं काय होतंय की जो इथे बंगालच्या उपसागरामध्ये जो तेवीस तारखेला कमी दाब झालेला तयार झालेला होता तो कमी दाब जो आहे तो उत्तरेकडे जाऊन मध्य प्रदेशमध्ये सध्या त्याचं सावट पसरलेलं आहे आणि या विभागामध्ये भरपूर अशी अतिवृष्टी होत आहे. तसेच एक जो मान्सून ट्रफ असतो त्याला आपण कुंड म्हणतो, तर तो कुंड काय होतोय की आपल्या हा जो उत्तर भाग आहे, महाराष्ट्राचा जो उत्तर भाग आहे म्हणजे जळगाव जिल्हा झालं, अकोला जिल्ह्याची उत्तर बॉर्डर, अमरावती जिल्ह्याची उत्तर बॉर्डर, नागपूर जिल्ह्याची उत्तर बॉर्डर, तर यानुसार असा तो स्थित आहे मान्सून ट्रफ. एक बंगालच्या उपसागरच्या बंगालच्या उपसागराच्या शाखेकडनं आणि पश्चिम दिशेकडील आपल्या अरबी समुद्राकडे शाखेकडनं जो हा जो मान्सून ट्रफ आहे तो या असा उत्तरेकडनं गेला असल्यामुळे या भागात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याचा पडसाद हे आपण आपण विविध प्रसारमाध्यमातून बघतच आहात. कालपासनं वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये अतोनात असं शेतीचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. बरेच शेतकऱ्यांच्या शेती या खरडून गेलेल्या आहेत आणि पहिल्याच पावसामध्ये लोकांची दानादान उडालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा हा ट्रप असतो, हा जिकडे झुकतो त्या भागाला अति जोरदार ते अति तीव्र स्वरूपाचा पाऊस देऊन जातो. ज्यावेळेस तो उत्तरेकडे राहतो तेव्हा उत्तर भारतामध्ये पाऊस पडतो, दक्षिण भागाकडे झुकला तर तो दक्षिण भारतामध्ये पाऊस देतो. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं आता पुढील परिस्थिती कशी राहील याबद्दल आपण आज सविस्तर बघूया. तर काय होतंय की साधारण सत्तावीस तारीख म्हणजे आपण पंचवीस ते सत्तावीस दरम्यान जो पाऊस सांगितलेला होता, सत्तावीस तारखेनंतर अठ्ठावीस तारखेपासून पावसाचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात कमी होत आहे. तर फक्त अठ्ठावीस तारखेला काय होतंय की विदर्भाच्या काही भागामध्येच आपल्यासमोर अठ्ठावीस तारखेची प्रतिमा आहे. अठ्ठावीस तारखेमध्ये राज्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस कमी होताना दिसतोय. विदर्भामध्ये याचं पूर्व विदर्भामध्ये राहील, नागपूर जिल्ह्यामध्ये राहील, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या विभागामध्ये पावसाचं प्रमाण राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अठ्ठावीस तारखेला सुद्धा पाऊस राहील. इकडे अकोलाच्या उत्तर भागामध्ये पण पाऊस राहील. इकडे खाली बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये पण पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये थोडंसं पाऊस प्रमाण कमी होताना दिसत आहे. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये पण पावसाचं प्रमाण कमी होईल. मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचा जो संभाजीनगरचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील अठ्ठावीस तारखेला पण. तसेच जालना जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये पण पावसाचं अनुकूल वातावरण राहील. खाली जर इकडे दक्षिण भागात जर बघितलं तर बीड, लातूर आणि धाराशिव या भागामध्ये पावसाचं अनुकूल असे ढग आपणास अठ्ठावीस तारखेला सुद्धा दिसतील. तर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच नगर जिल्ह्याचा या भागाचा भाग आणि अहिल्यानगरचा जो पश्चिमचा भाग आहे या भागामध्ये पण अठ्ठावीस तारखेला हलकेसा पाऊस आपणास बघावयास मिळेल. इकडे उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर जळगावचा जो मध्य भाग आहे आणि दक्षिण भाग आहे पाचोरा वगैरे या परिसरामध्ये, तर इकडे चाळीसगाव वगैरे या परिसरामध्ये अठ्ठावीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यताही राहील. नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो उत्तर भाग आहे नंदुरबारचा, या भागामध्ये अठ्ठावीस तारखेला सुद्धा पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याचा बराचसा भाग हा अठ्ठावीस तारखेपासून पाऊस हा कमी होताना दिसतोय. आता शेतकरी मित्रांनो आपण बघत आहे एकोणतीस तारीख, तर एकोणतीस जून रोजी जवळपास राज्यातील नव्वद टक्के भागात पाऊस हा कमी होताना दिसतोय. फक्त पूर्व विदर्भाचा थोडासा भाग आणि कोकण किनारपट्टी आणि नाशिक नगर पुणे या साईडचा, सातारा वगैरे या भाग या साईडचा भाग पावसास अनुकूल असं ढगं राहतील, पण फारसा असा पावसाचा प्रभाव हा राहणार नाही आहे. एकोणतीस तारखेपासून राज्यामध्ये संपूर्ण पाऊस हा कमी होताना दिसत आहे. तर इकडे पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या हालचाली आपणास तयार होताना दिसत आहे, ज्या मुख्यत्वे माझ्या अंदाजानुसार साधारण दोन जुलै दरम्यान जो ठळक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये बनणार आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून पुन्हा एकदा तो कमी दाब जो आहे तो ओडिसा मार्गे उत्तर मध्य प्रदेश तसेच इकडे उत्तर दिल्लीकडे जाणार आहे. तर याचा प्रभाव म्हणून राज्यात तेव्हा सुद्धा विदर्भातच पाऊस पडणार आहे आणि जळगावचा थोडा उत्तरी भाग तसेच नाशिक या जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. बाकी जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये एकदम अत्यल्प प्रमाण हे कमीत कमी पहिले दोन आठवडे तरी जुलै महिन्यामध्ये राहतील. तर यानुसार शेतकरी मित्रांनो या विभागातील शेतकऱ्यांनी हा जो अंदाज आहे लक्षात घेऊन आपल्या पिकांचं रक्षण करावं आणि नियोजन करावं. तर शेतकरी मित्रांनो आपण बघत आहात माझा हा विदर्भ ग्रुप आहे. या ग्रुपवर जवळपास बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण पूर परिस्थिती शेतकरी मित्रांनी आपल्या व्हिडिओ स्वरूपात आपल्यास पाठवलेली आहे. तर आपण बघू शकता
बघा, व्हिडिओ कोणाला पाठवत होता?
खेरडा बुद्रुक बऱ्याच ठिकाणी गावांचा संपर्क तुटलेला आहे.
यायच्यापेक्षा त्या होगडाला पाठवून पहिले. हा फोन करून तो आम्हाला लहान मानला.
तर आज हे जे मालेगाव तालुक्यातील वाशिम जिल्ह्यामधील मुंगळा आहे या भागामध्ये आज जवळपास राज्यात सर्वात जास्त जवळपास दोनशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस आज कालपासून पडलेला आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातच नाही तर आज अमरावती जिल्ह्यात पण वरुड, चांदूर बाजार या परिसरामध्ये जोरदार अशी पावसाने बॅटिंग केलेली आहे. लोणार तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे.
पुढे पुढे का पुढे एवढं
खूप अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. बरीच हेक्टर शेती ही खरडून गेलेली आहे जास्त पावसामुळे. आपण बघू शकता ही आजची दृश्य.
अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील विश्वामित्री डॅम पहिल्या पावसातच दणादण उडालेले आहे आणि प्रशासनाला पाणी सोडावं लागले धरणामधून. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर आहे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसची ग्राफिकल इमेज. तर यानुसार जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा जो दोन तारखेला जो बंगालच्या उपसागरामध्ये जो एक हालचाल निर्माण होताना दिसत आहे त्याचा प्रभाव म्हणून फक्त पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भ तसेच जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यापुरताच पाऊस हा मर्यादित राहील. तर फार झालं तर संभाजीनगर, जालना इथपर्यंत याचा प्रभाव राहील. तसेच नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यापुरत्याचा प्रभाव हा सध्या तरी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाकी राज्यामध्ये फारसा असा विशेष पाऊस नसणार आहे आणि साधारण हा जो पाऊस आहे तो दोन आठवड्यापर्यंत राज्यामध्ये पावसाची चणचण आपणास दिसेल. तर यानुसार आपणास पुढचं जे नियोजन आहे ते करावं लागेल. तर काही जण सांगताय की साधारण एक तारखेपासूनच संपूर्ण राज्यामध्ये पाऊस नसणार आहे, पण असं काही होणार नाही आहे. पुढील जो कमी दाब आहे तो आता एका मागोमाग एक कमी दाब हे येत राहतील बंगालच्या उपसागरामध्ये, तसेच अरबी समुद्रामध्ये पण हालचाल होत राहतील आणि राज्याला जुलैचा जो दुसरा पंधरवडा आहे तो भरपूर असा सुंदर पाऊस देऊन जाणार आहे, याबद्दल दुमत नाही. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रांना जरूर पाठवा. धन्यवाद.